राहुरी तालुक्यातील तांभेरे येथे विजेचा शॉक बसून एका तरुणाचा मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. ही घटना दिनांक पाच मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथे गुरुवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कुणाल अशोक कांबळे, वय अठरा वर्ष, हा अविवाहित तरुण त्याच्या घराजवळ पाणी भरत होता. त्यावेळी विजेचा शॉर्ट सर्किट होऊन विद्युत प्रवाह पाण्यात उतरल्याने कुणाल कांबळे याला जबरदस्त शॉक बसला. त्याचवेळी भारती सनी कांबळे या विवाहित महिलेला देखील विजेचा शॉक बसला. दोघांना जखमी अवस्थेत रुग्णालयात नेण्यात आले. मात्र कुणाल कांबळे हा या तरुणाचा मृत्यू झाला, तर भारती कांबळे या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेमुळे तांभेरे परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.